हम्म, मंगलकारी माँ हमारी गो माता, गो माता, जय हो जय हो जय हमारी गो माता, हो मंगलकारी हो हमारी गो माता, गो माता, जय हो जय हो जय हमारी गो माता, मंगलकारी हो हमारी गो माता, गो माता, जय हो जय हो जय हमारी गो माता, मंगलकारी जो हमारी गो माता, गो माता, जय हो जय हो जय हमारी गो माता. भारत का अभिमान हमारी गो माता, भारत की है शान हमारी गो माता, भारत का अभिमान हमारी गो माता, भारत की है शान हमारी गो माता. मंगलकारी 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 माँ हमारी गो माता, जय हो जय हो जय हमारी गो माता, मंगलकारी माँ हमारी गो माता, जय हो जय हो जय हमारी गो माता, मंगलकारी हो हमारी गो माता, गो माता, जय हो जय हो जय हमारी गो माता, मंगलकारी जो हमारी गो माता, जय हो जय हो जय हमारी
गो माता, गो माता.
उत्तर दिलं त्या गृहस्थानं, भारत का अभिमान हमारी गो माता, भारत की है शान हमारी गो माता, मंगलकारी माँ हमारी गो माता, जय हो जय हो जय हमारी गो माता, हो मंगलकारी माँ हमारी गो माता, जय हो जय हो जय हमारी गो माता. म्हणून तोया झाला फाटा बाधिकेचा, आ
बाधिकेचा झाला फाटा बाधिकेचा,
तोया झाला फाटा बाधिकेचा, हो तोया झाला फाटा बाधिकेचा.
देव दिला देह
वा वा.
भजन गमाता, तोया झाला फाटा बाधिकेचा, तोया झाला फाटा बाधिकेचा,
देवे दिला देह
दिला देह भजन गोमाता, तोया झाला फाटा बाधिकेचा, तोया झाला फाटा
बाधिकेचा, बाधिकेचा. देवी दिला देहा भजना गोमाता, तो या झाला फाटा बाधिकेचा. भगवान परमात्म्याने सुंदर आपल्याला देह दिलाय त्याचंच भजन करण्यासाठी, त्याचंच नामस्मरण करण्यासाठी. डोळे दिले कशासाठी? त्याचं रूप पाहण्यासाठी. हात दिले कशासाठी? भजन करण्यासाठी. का टाळी वाजवण्यासाठी? हा,
टाळी वाजवावी, गुढी उभारावी, टाळी वाजवावी, गुढी उभारावी, वाट ही चालावी पंढरीची, पंढरीची वाट ही चालावी पंढरीची.
पण वाट ही चालावी पंढरीची, पंढरीची वाट ही चालावी पंढरी. हात कशासाठी दिले? टाळी वाजवण्यासाठी. तोंड कशासाठी दिलं? बडबड करण्यासाठी का? नाही, त्याचं भजन करण्यासाठी, त्याचं नामस्मरण करण्यासाठी. पण आपण करतो का? देह मिळालाय भजनासाठी, पण आपण कशासाठी वापर करतो? भोजनासाठी. मला सांगायचं काय? परोपकाराय मिदम शरीरम. आपला, तुमचा आणि माझा जन्म फक्त उपकारासाठी झालेला आहे. या ठिकाणी गायक मंडळी गायन करतात कशासाठी? त्यांचा आवाज रोज भरत चाललाय. कीर्तनकार कीर्तन करतात कशासाठी? त्यांचा कंठ सुधारत चाललाय. ऐकणारी मंडळी ऐकतात कशासाठी? ज्ञान प्राप्त होण्यासाठी. पण सांगू का, माणसाकडे आहे ना महाराज, त्यांना दुसऱ्याला दिलं पाहिजे. आपल्याकडे ज्ञान आहे ना, दुसऱ्याला द्या. महाराज सांगतात देत चला. ती जर वस्तू आपण सांभाळून जर ठेवली ना, एक दिवस त्या, त्या वस्तूचं विष बनतंय बाबा. आहे ना तर देत चला. कारण मुळातच या हाताची शोभा देण्यामध्ये सांगितलेले आहे की देणाऱ्याने देत जावे, घेणार.